हॅलो फ्रेंड्स, तर आज मी चालली आहे डॉक्टरकडे, कारण तुम्हाला माहितीच आहे मला एक पित्ताचा प्रॉब्लेम झालेला, त्यामुळे आम्ही व्हिडिओज टाकत नव्हतो. तर आज मी परत चालली आहे एका म्हणजे चांगल्या डॉक्टरकडे. तर आता चला दाखवते आतापर्यंत केवढ्या औषधं घेतली आणि काय काय लावलं आहे मी माय क्रीम. बघा, हे माझा ब्लड रिपोर्ट, ही क्रीम जी या पित्तासाठी लावलेली आणि हे औषधं आत्ता पण बाकी आहे, एवढी औषधं खाल्ली आहे मी. चला मग आता जाऊया.
गणपतीचं ते लावते. हम लोग को कुछ नहीं मालूम पड़ रहा था.
बोले इतना मालूम था, हार्ट अटैक आया था, मैं गिर गया था, बस इतना मालूम, उसके बाद कुछ नहीं मालूम.
बरोबर 400 आहेत का? दे त्यांना 100 रुपये दे. 400 आहेत का बघ मोजून. आहेत. चल.
6 महीना बोला था, 3 महीना हो गया कंप्लीट, फिर 6 महीना. यही दवा है ना?
चलेगा. अभी चालू रख कर दो आज से, कल वापस एक बार लेके आना.
ठीक. रडते काय? उठ आता, उठ. इंजेक्शन झालं देऊ. चल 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 दुसऱ्यांना. ए आज येडी. किती झाले याचे? मन रिया, इंजेक्शन घेऊ. इथे बघ.
काय खाते? ग्लुकोन डी दाखव.
काय?
त्या मुलीला हसत होतीस. दाखव ग्लुकोन डी दाखव. खा ना एक, दाखव मला पण कसं. चल. बोरिवली, बोरिवली ईस्ट.